वर्षावास काय आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहू. तथागत सम्यक संबुद्धांनी सारनाथला पंचवर्गीय भिक्खूंना दीक्षा दिली होती. तथागतांनी सारनाथला वर्षावासासाठी वास्तव्य केले होते. त्यावेळी तथागत सम्यक संबुद्धांनी भिक्खूंना असा नियम दिला होता की भिक्खूंनी धम्माची शिकवण देता देता भिक्षा मागून चरितार्थ चालवावा. दोन भिक्खूंनी एकत्र न येता फिरता फिरता अलग अलग दिशेने धम्म प्रचार करावा व एका गावी 2 दिवसांपेक्षा जास्त दिवस मुक्काम करायचा नाही, असा नियम तथागतांनी भिक्षू संघाला दिला होता. पावसाळ्यात 3 महिन्याच्या वेळेस एखाद्या गावी किंवा विहारात भिक्खूंनी मुक्काम करावा आणि त्या ठिकाणी राहून धम्मदेसना द्यावी. पावसाळ्याच्या दिवसामध्ये भिक्षूंना पावसात भिजत जावे लागत असे. ज्यावेळी तथागतांनी पंचवर्गीय भिक्खूंना धम्मदीक्षा दिली होती त्यावेळी बुद्धाचा पहिला वर्षावास सारनाथला मृगदायवनामध्ये झाला होता. पावसाळ्यातील 3 महिन्याच्या एका ठिकाणाचे मुक्काम म्हणजे वर्षावास असे म्हणतात. त्या काळात भिक्षू संघाला जाण्या येण्यासाठी वाहनांचे साधन नव्हते. त्यावेळी ते कितीतरी मैलाचा लांब प्रवास पायीच करीत असत. वर्षावासाच्या त्या कालावधीमध्ये 3 महिन्याच्या मुक्कामात भिक्षू उपासकांना धम्मदेसना देत असतात आणि उपासकांना शील मार्गावर आणण्याचा सतत प्रयत्न करीत असतात. तथागतांनी पंचवर्गीय भिक्खूंना प्रथम धम्मदीक्षा सारनाथला येथील मृगदाय वनामध्ये दिली होती. तो कालावधी होता पावसाळ्याचाच. तथागतांनी साजरा केलेला तो वर्षावास भगवंताचा प्रथम वर्षावास या नावाने ओळखतात. वर्षावासाची सुरुवात आषाढ पौर्णिमेला होते. तथागतांनी साजरा केलेला वर्षावासाचा पहिला दिवस होता तो आषाढ पौर्णिमेचा. तथागतांनी ज्या दिवशी पंचवर्गीय भिक्खूंना ऋषीपतन मृगदाय वनामध्ये पहिले प्रवचन दिले होते त्याच दिवशी रात्री एक अशी गोष्ट घडली होती की वाराणसी नगरामध्ये यश नावाचा एक राजपुत्र राहत होता. तो वयाने तरुण आणि दिसावयास अत्यंत देखणा होता. तो आपल्या आईवडिलांचा अत्यंत आवडता होता. त्याच्याजवळ विपुल संपत्ती होती. त्याच्याजवळ मोठा लवाजमा असून त्याचे अंतःपुरही मोठे होते. तो आपला सर्व वेळ फक्त नृत्य, मद्यपान आणि विलासात घालवीत असे.
काही काळ लोटल्यानंतर त्या सर्वांची त्याला अशी शिशारी आली, या गर्तेतून कसे बाहेर पडावे? असल्या जिन्यापेक्षा जीवनाचा अधिक चांगला असा एखादा मार्ग आहे काय? काय करावे हे न कळल्यामुळे आपल्या पित्याचे घर सोडून जाण्याचे त्याने ठरविले होते. एका रात्री त्याने पित्याचे घर सोडले आणि तो इकडे तिकडे भटकू लागला होता. फिरता फिरता तो ऋषीपतनच्या दिशेने वळला होता. तो राजपुत्र थकवा आल्यावर खाली बसला आणि स्वतःशीच मोठ्या मोठ्याने म्हणू लागला, मी कुठे आहे? यातून आता मार्ग कोणता? अरे रे, काही दुर्दशा, केवढे हे संकट! अशा प्रकारे तो म्हणत होता. आणि तो भगवंताने ज्या ठिकाणी पाच परिव्राजकांना धम्मदीक्षा दिली होती त्याच ऋषीपतनच्या मृगदाय वनामध्ये एका ठिकाणी बसला होता. त्याच पहाटे तथागत उघड्या हवेमध्ये इकडून तिकडे फेऱ्या घालीत होते. आपल्या भावना व्यक्त करीत येणाऱ्या त्या उमद्या तरुण यशला भगवंतांनी पाहिले होते आणि त्याचा तो नैराश्याचा आक्रोश ऐकून तथागत म्हणाले, काही दुःख नाही की काही संकट नाही, ये, मी तुला मार्ग दाखवतो. आणि तथागतांनी त्याला आपल्या धम्माचा उपदेश दिला. यशने जेव्हा तो उपदेश ऐकला तेव्हा तो हर्षभरीत झाला. मग त्याने आपली सोनेरी पादत्राणे काढली व तो भगवंताच्या सानिध्यात जाऊन बसला आणि आदराने त्याने भगवंतांना वंदन केले. बुद्धाचे ते शब्द ऐकून शिष्य म्हणून आपला स्वीकार करावा अशी त्या राजकुमाराने तथागतांना विनंती केली. नंतर भगवंतांनी त्याला बोलवून भिक्खू होण्याविषयी सांगितले. यशने ते मान्य केले. आपला पुत्र नाहीसा झाल्याचे समजल्यावर राजपुत्र यशच्या आईवडिलांना अत्यंत दुःख झाले. पित्याने त्याचा शोध लावण्यास सुरुवात केली. ज्या ठिकाणी भगवंत आणि यश भिक्खूच्या वेशामध्ये बसले होते त्या ठिकाणी यशचा पिता आला आणि त्याने भगवंतांना विचारले, भगवान, माझा मुलगा यश याला आपण पाहिले काय? भगवंत म्हणाले, महाराज आत या, आपल्या पुत्राला आपण भेटू शकाल. तो आत गेला आणि आपल्या पुत्राजवळ बसला, पण त्याने त्याला ओळखले नाही. राजपुत्र यश आपल्याला कसा भेटला आणि आपले प्रवचन ऐकल्यावर तो भिक्खू कसा झाला हे भगवंतांनी त्याला सांगितले. तेव्हा पित्याने पुत्राला ओळखले आणि आपल्या पुत्राने योग्य मार्ग स्वीकारल्याबद्दल त्याला फार आनंद झाला होता.
राजपुत्र यशचा पिता म्हणाला, बाळ यश, तुझी आई शोकाने आणि दुःखाने व्याकुळ झाली आहे. घरी परत ये आणि आपल्या आईला पुन्हा सुखी कर. नंतर यशने तथागतांकडे पाहिले आणि तथागत यशच्या पित्याला म्हणाले, यशने पुन्हा त्या संसारी जीवनात जावे आणि पूर्वीप्रमाणेच ऐहिक सुखाचा उपभोग घ्यावा अशी आपली इच्छा आहे काय? आणि यशच्या पित्याने उत्तर दिले, जर माझा पुत्र यश याला आपल्याबरोबर राहण्यात फायदा आहे असे वाटत असेल तर त्याला राहू द्या. यशने भिक्खू म्हणून राहणेच अधिक पसंत केले. आणि त्यानंतर राजपुत्र यशचा पिता तथागतांना म्हणाला, भगवान तथागतांनी माझ्या घरी माझ्या कुटुंबियासमवेत भोजन करण्यास संमती द्यावी. तथागतांनी आपले वस्त्रे परिधान करून भिक्षापात्र घेतले आणि यशबरोबर ते त्यांच्या पित्याच्या घरी गेले. तेथे पोहोचल्यावर यशची आई आणि त्याची पूर्वायुष्यातील पत्नी यांना ते भेटले. भोजनानंतर तथागतांनी त्या कुटुंबातील सर्व मंडळींना आपल्या धम्माचा उपदेश दिला. तो ऐकून त्यांना फार आनंद झाला आणि त्यांनी त्या उपदेशाचे पालन करण्याचे वचन दिले होते. वाराणसीतील एका श्रीमंत कुटुंबात यशचे चार मित्र होते. विमल, सुबाहू, पुण्यजीत आणि गवामपती अशी त्यांचे नावे होती. राजपुत्र यशने बुद्ध आणि त्यांचा धम्म याचा आश्रय घेतला आहे असे त्यांना जेव्हा समजले, त्यांना यशच्या हिताचे ते आहे, ते आपल्या हिताचे आहे असे वाटले. म्हणून ते यशकडे गेले आणि आपले शिष्य म्हणून आपला स्वीकार करण्याविषयी त्याने भगवान बुद्धाला प्रार्थना करावी असे त्यांनी त्याला सांगितले. यशने ते मान्य केले आणि भगवान बुद्धाकडे जाऊन तो म्हणाला, तथागतांनी माझ्या या चार मित्रांना आपला धम्मोपदेश देण्याची कृपा करावी. तथागतांनी ते मान्य केले आणि यशच्या त्या मित्रांनी धम्मदीक्षा ग्रहण केली. आपणही बुद्धविहारी जाऊन तथागतांच्या भिक्षू संघाच्या शीलवान लोकांच्या सानिध्यात जाऊन स्वतःला शीलवान, गुणवान करू शकतो. त्यासाठी आपण प्रयत्न करू शकतो. आणि अशा प्रकारे वर्षावास हा 3 महिन्याचा कालावधी आपला स्वतःसाठी चांगला उपयोगात आणू शकतो. साधू, साधू, साधू.